जनतेला शांत झोप लागते ती मात्र रात्रभर जागणाऱ्या पोलीस दलामुळे. जनतेला सुरक्षित ठेवणारी पोलीस फोर्स गेल्या 1.5 वर्षापासून कोरोना काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जनतेसाठी तैनात आहे. मात्र याच पोलीस कर्मचाऱ्यांना जेव्हा पोलीस हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजनची गरज असते तेव्हा त्यांना सिलेंडर भाड्याने किंवा इतर ठिकाणांवरून आणावे लागतात. फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून ऑक्सिजन फाउंडेशनने क्राऊड फंडिंगद्वारे एक 11 लिटरचे ऑक्सिजन सिलेंडर पोलीस हॉस्पिटलला भेट दिले. यावेळी अमरावती पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंहनी उपस्थित राहून हे सिलेंडर स्वीकारले आणि ऑक्सिजन फाउंडेशनचे आभार मानले व त्यांनी आतापर्यंत 9000 गरजूंना विविध पद्धतीने मदत केल्यास त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. ऑक्सिजन फाउंडेशनने पोलीस कल्याण विभागाचे PI टाले यांचा हा उपक्रम घडवून आणण्यास विशेष आभार मानले. याप्रसंगी ऑक्सिजन फाउंडेशनचे यज्ञेश द्रव्यक, संजीवनी गुप्ता, आशिष ताममानले यांनी मनापासून आभार मानले.
आम्ही पोलीस कमिशनर ऑफिसला जाऊन 11 लिटरचं ऑक्सिजन सिलेंडर पोलीस हॉस्पिटलला दान केलेलं आहे. अमरावती पोलीस गेल्या 1.5 वर्षापासनं आपल्यासाठी रस्त्यांवरती तैनात आहेत, सेवेत आहेत आणि स्वतःचा जीव धोक्यात टाकत आहेत. परंतु जेव्हा त्यांना कोरोनाची लागवण होते तेव्हा पोलीस हॉस्पिटलला स्वतःचे ऑक्सिजन सिलेंडर उपलब्ध नाही आहे असं माहिती पडल्यानंतर आम्ही लगेचच ऑक्सिजन सिलेंडरची तरतूद केली आणि आज अमरावती शहराच्या कमिशनर डॉक्टर आरती सिंग मॅडम यांना हे सिलेंडर आम्ही सोपवले आहे. याकरिता अमरावती जनतेने जे भरभरून साथ दिले, धनराशी दिले, त्यासाठी त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो. आणि आज या ठिकाणी अमरावतीमध्ये ऑक्सिजन फाउंडेशनकडनं जवळपास 9000पेक्षा जास्त लोकांना विविध पद्धतीने मदत केलेली आहे आणि पुढे पण करत राहणार. आणि अमरावती पोलीसला जर यापुढे कुठलीही मदत लागली तर आम्ही निश्चितच करू अशी ग्वाही देतो.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.